वांद्रे येथील प्रसिद्ध माउंट मेरी जत्रेला तुम्ही जाणार असाल तर हे चेहरे नीट पहा. हे आहेत भुरटे चोर, जे जत्रेच्या गर्दीचा फायदा घेऊन मुंबईकरांना लुटत होते. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्यांना अटक केली आहे. लक्षवेधी बाब म्हणजे यात्रेच्या पहिल्याच दिवशी एक दोन नव्हे तर 12 चोरट्यांना पोलिसांनी अटक केली. त्यामुळे या यात्रेत चोरांचा कसा धुडगूस सुरू आहे याचा अंदाज येऊ शकेल. माउंट मेरी जत्रेला रविवारी 14 सप्टेंबरला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी 17,000 पेक्षा अधिक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या गर्दीचा फायदा घेण्यासाठी यात्रेत भुरटे चोरही संशय येऊ नये म्हणून सहकुटुंब जत्रेत सहभागी होत आहेत असं पोलिसांनी सांगितलंय. पहिल्याच दिवशी पोलिसांनी 12 चोरट्यांना अटक केली असून 9 गुन्ह्यांची नोंद केली गेली आहे. चोरीला गेलेल्या वस्तूंमध्ये मोबाईल, सोनसाखळ्या आणि पाकिटांचा समावेश आहे. पोलिसांच्या मते या चोऱ्या गुजरात, पुणे आणि मुंबईतील मालवणी परिसरातून आलेल्या टोळ्यांनी केल्या आहेत. जत्रेतील गुन्ह्यांच्या घटनांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस आयुक्त परमजीत सिंह दहिया आणि पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली झोन 9 मधील 12 अधिकाऱ्यांचं विशेष पथक तैनात करण्यात आलंय. या पथकानं 2 आरोपींना चोरी करताना रंगेहात पकडलं, तर इतर संशयितांना वेगवेगळ्या ठिकाणाहून शोधून अटक केली गेली आहे. वांद्र्याच्या माउंट मेरी जत्रेला दरवर्षी हजारोंच्या संख्येनं भाविक भेट देत असतात. फक्त ख्रिस्त धर्मीयच नव्हे तर ही यात्रा सर्व धर्मीयांच्या श्रद्धास्थानासाठी ओळखली जाते. जत्रेत विशेषतः शनिवारी आणि रविवारी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. याच गर्दीचा गैरफायदा घेत चोरटे हात साफ करतात. संशय टाळण्यासाठी यंदा चोरटे आपल्या कुटुंबासह जत्रेत सहभागी होत आहेत, जेणेकरून कुणाला संशय येणार नाही. अशा संशयास्पद टोळ्यांवरती पोलीस प्रतिनिधी साध्या वेशात फिरत लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे तुम्ही या जत्रेला जाणार असाल तर आपल्या जवळील मौल्यवान वस्तूंची जरूर काळजी घ्या, असं आवाहन पोलिसांनी केलंय.